बऱ्याच वेळेस काय होतं, तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो, तर तीच भाजी जर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केली तर दिसायलाही वेगळी दिसते आणि तिची चवसुद्धा वेगळी लागते आणि खाणाऱ्यालाही काहीतरी वेगळं आहे आणि छान आहे असं फिलिंग येतं. तर नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लसूणी मेथी बनवणार आहोत. मस्त अशी ही भाजी तयार होते, दिसायला सुंदर दिसते आणि तेवढीच खायला सुद्धा सुंदर लागते आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि खूप साऱ्या लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, दोन जुड्या मेथी व्यवस्थित धुवून आणि तिला छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. मेथीची खूप काड्या नाही घ्यायच्या, शक्यतो पाने पानेच घ्यायची आहेत. आता हिरव्या मिरच्या आपण अशा अगोदर कट करून घेऊयात आणि टोमॅटोसुद्धा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा उभ्या स्लाइसमध्ये कापून घ्यायचा आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. फक्त याच्यातील अर्धा लसूण आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे, कारण आपण त्याचा नंतर वरतून तडका देणार आहोत. तर फक्त चार ते पाच पाकळ्या मी याच्यातील शिल्लक ठेवल्यात आणि सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याची चांगली पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर पाणी टाकून छान असं याचं वाटण तयार करून घेतलंय. आता एक कढई गरम करत ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये दीड पळी तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेल थोडं कमीच घालायचं आहे, कारण आपण नंतर तडका देणार आहोत, तर त्यासाठी सुद्धा जास्तीचं तेल लागेल. तर आता अर्धा चमचा जिरे घालायचे आणि तयार केलेलं वाटण याच्यामध्ये टाकायचं आहे. वाटण तयार करताना कमीत कमी पाणी वापरायचे, म्हणजे वाटण लवकर परतल्या जातं. आता मीडियम गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर पूर्ण पाणी याच्यातलं आटेपर्यंत आपल्याला हे असंच मिक्स करत राहायचं आहे. एक ते दोन मिनिटांमध्ये छान असं हे वाटण परतलं जातं. तर असं मिक्स करत खाली लागणार नाही याची काळजी घेत आपल्याला हे वाटण परतवायचं आहे. आणि पहा आता यातलं पाणी सर्व आटलेलं आहे आणि थोडंसं याला तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि मिक्स करून घेऊयात. भाजी थोडीशी दाटसर होण्यासाठी एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि हे सुद्धा आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. दोन ते तीन चमचे पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मसालेसुद्धा छान परतले जातात आणि बेसन पीठसुद्धा याच्यामध्ये छान मिक्स होतं.
खाली कढईला बेसन पीठ लागत नाही, त्याच्यामुळे फक्त दोन चमचे पाणी घालायचं आणि मसाल्यामध्ये बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मसाला व्यवस्थित परतल्यानंतर मेथी घालायची आहे आणि मेथीसुद्धा व्यवस्थित या मसाल्यामध्ये अशा पद्धतीने आता मिक्स करून घ्यायची आहे. तर थोडीशी आपण ही मेथी अशी परतून घेऊयात. गॅस मोठा करून मेथी थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर थोडंसं पाणी भाजीला सुटतंय. तर पहा आता हलकीशी ओलसर अशी भाजी झालेली आहे आणि याच्यामध्ये फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, त्यात अर्धी वाटी पाणी टाकलं आणि तेच भांडं हिसळून या भाजीमध्ये टाकलेलं आहे. तर फक्त अर्धी वाटी पाणी मी या भाजीमध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सारं पाणी या भाजीमध्ये नाही घालायचं, अगदी अर्धी वाटी पाणीच फक्त घालायचं आहे. आता बारीक गॅसवरती आपण याला दोन मिनिटे शिजू देणार आहोत. दोन मिनिटे असं मिक्स करत ही भाजी शिजून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, बेसन पीठ खाली लागत नाही आणि भाजीमध्ये ते छान मिक्स होतं. कुठे बेसन पीठ कुठे भाजी असं दिसत नाही, सर्व भाजी आपल्याला एकसारखी दिसते. तर दोन मिनिटांमध्ये छान अशी ही भाजी शिजल्या जाते. तर पहा आता छान दाटसर अशी ही झालेली आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर तडका देण्यासाठी एक पळी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी छोटी आपली तेलाची पळी असते तेवढी तेल घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आपण ज्या लसूण पाकळ्या शिल्लक ठेवल्या होत्या त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या छान लालसर झाल्या की याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि लाल तिखट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा हा तडका आता आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. तडका देण्यासाठी तुम्ही दुसऱ्या भांड्याचा सुद्धा उपयोग करू शकता, जसं की तडका पॅन किंवा मग छोटं पातेलं, तर जे तुम्हाला योग्य वाटेल त्याच्यामध्ये तुम्ही हा तडका देऊ शकता. तडका आता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि पहा मस्त अशी आता भाजी झालेली आहे. तडका दिल्यानंतर लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी पहा छान तयार झालेली आहे. आता आपण भाजीची प्लेटिंग करून घेऊयात. तर मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते आणि खायलासुद्धा खूपच सुंदर लागते. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.